ग्राहक पंचायत कार्यकर्त्यांचा अभ्यास वर्ग चोवीस व पंचवीस ऑगस्ट रोजी कोल्हापुरात. विजय लाड यांचं प्रतिपादन. राज्याध्यक्ष, ग्राहक पंचायत महाराष्ट्र. ग्राहक तीर्थ बिंदुमाधव जोशी यांच्या तत्वज्ञानावर आधारित स्वामी विवेकानंद यांच्या अधिष्ठानावर कार्यरत असलेल्या ग्राहक पंचायत महाराष्ट्र या संस्थेच्या कार्यकर्त्यांसाठी वार्षिक राज्य अभ्यास वर्ग कोल्हापूर येथील श्रीराम सोसायटी सांस्कृतिक सभागृह, कसबा बावडा येथे चोवीस व पंचवीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलाय. ग्राहक पंचायत महाराष्ट्र संस्थेचा भारत सरकारनं मान्यताप्राप्त उपभोक्ता संघटना असा गौरवपूर्ण उल्लेख करून भारतीय मानक ब्युरो म्हणजेच बीआयएस या संस्थेच्या शासी परि- परिषदेवर तीन वर्षासाठी नियुक्ती केली होती. ग्राहक संघटन, प्रबोधन, ग्राहकावरील अन्यायासाठी मार्गदर्शन, सार्वजनिक ग्राहक प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी शासकीय ग्राहक संरक्षण परिषदेवरून प्रयत्न आणि तज्ज्ञ कार्यकर्त्यांनी चालवलेली ग्राहक मार्गदर्शन सेवा केंद्र अशा अनेक आयामांवर ग्राहक पंचायत महाराष्ट्र संस्था राज्यातील तेवीस जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहे. दरवर्षी राज्यभरातील कार्यकर्त्यांचा दोन दिवसीय अभ्यास वर्ग आयोजित केला जातो. यंदा चोवीस व पंचवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या या अभ्यास वर्गाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या शुभ हस्ते आणि डॉक्टर प्रवीण खोत, अध्यक्ष, ग्राहक तक्रार निवारण आयोग, ललित गांधी, अध्यक्ष, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स, मोहिनी चव्हाण, जिल्हा पुरवठा अधिकारी व स्वप्नील काटकर, मुख्य अभियंता, महावितरण कोल्हापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत होतोय. यावेळी राज्यस्तरीय प्रशासकीय उत्कृष्ट ग्राहक सेवा पुरस्कार राजेंद्र पवार, मुख्य अभियंता, पुणे परिमंडळ आणि समाजभूषण पुरस्कार भास्करराव तथा आप्पा भासळकर आप्पा म्हाळसकर यांना देऊन त्यांचा गौरव करण्यात येणार आहे. ग्राहक पंचायत महाराष्ट्र अर्थव्यवस्थेतल्या श्रमिक, व्यापारी, शेतकरी, उद्योजक व ग्राहक या पंचप्राणांचा आदर करते. यात श्रमिक सचिन तळेकर, व्यापारी चंद्रकांत भिडे, शेतकरी लिंबाजी चोंदे, उद्योजक राजेंद्र पाटील, ग्राहक प्रमोद वाणी यांचा अनुक्रमे कोकण, पुणे, नागपूर, संभाजीनगर व नाशिक अशा चार पाच विभागातून निवड करून त्यांचा ग्राहक हितैषी कार्यासाठी गौरव करण्यात येणार आहे. ग्राहक जागृती व कार्यकर्ता प्राध्यापक ए एम गुरव, शेतकरी ग्राहक प्रबोधन सर्जेराव जाधव, रुग्ण ग्राहक डॉक्टर ज्ञानचंद्र पाटील, प्रवासी ग्राहक रणजित श्री श्रीरगोड, वीज ग्राहक अशोक पोतनीस, संस्थेची कार्यपद्धती अरुण वाघमारे, कार्यकर्त्यांचं वर्तनशास्त्र मेधा कुलकर्णी, सजग विद्यार्थी ग्राहक प्राध्यापक सुरेश पाटील, सायबर क्राईम अतिश मेत्रे, अन्न व औषध प्रशासन तुषार शिंगाडे, ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीस ॲडव्होकेट प्रवीण देशपांडे, ग्राहक संरक्षण परिषद श्यामकांत पात्रीकर अशा अनेक विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन कार्यकर्त्यांना मिळणार आहे. पाच विभागातील उत्कृष्ट कार्य केलेल्या कार्यकर्त्यांचा सन्मान या अभ्यासवर्गात होणार आहे. नागपूर परशुराम तुंबिलवार, पुणे सतीश फानसे, कोल्हापूर प्राध्यापक चंद्रकांत डागा, संभाजीनगर प्राध्यापक प्रल्हाद तिवारी, कोकण श्रद्धा कदम व वस्तूंचं उत्पादन मूल्य ग्राहकाला समजलं पाहिजे याचा आग्रह धरणारा ठराव या राज्य अधिवेशनात संमत करून केंद्र आणि राज्य शासनाला पाठवण्याचं ठरवलंय.
दोन दिवसीय चालणाऱ्या अभ्यास वर्गात ग्राहक पंचायत संस्थेच्या कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन, ग्राहक अभिमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांचा गौरव, अर्थव्यवस्थेतील पंचप्राणांचा आणि उत्कृष्ट कार्यकर्त्यांचा सत्कार होणार आहे, असं प्रतिपादन कोल्हापूर येथील पत्रकार परिषदेत राज्याध्यक्ष विजय लाड यांनी केलं. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बी जे पाटील, राज्य संघटक सर्जेराव जाधव गुरुजी, राज्य सचिव अरुण वाघमारे वाघमारे सहसंघटिका मेधाताई कुलकर्णी आदी उपस्थित.